मित्रांनो, जय जिजाऊ. मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक, मराठा लग्न अक्षदा. मराठा लग्न अक्षदा हा एक केवळ सामाजिक प्लॅटफॉर्म आहे आणि आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो अशी दावा आम्ही कुठेच करत नाही. जर आपल्याला लग्नासाठी जर तुमच्याकडे कोणी असेल तर प्ले स्टोअरला मराठा लग्न अक्षदा ॲप आहे, ते डाउनलोड करा, ते मोफत आहे. त्यावरच काही व्हॉट्सअपचे ग्रुप सापडतील. खाली काही ब्लॉगचे पेज आहेत, त्यावरून काही स्थळाची माहिती आणि युट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही काही स्थळांची माहिती आठवड्यातून दोन वेळेस देत असतो. त्याचे व्हिडिओ तुम्हाला या प्लॅटफॉर्मवर सापडून जातील. वेगवेगळ्या विषयावर चर्चा करणे आणि फसवणुकीपासून लोकांना सावध करणे हा मुख्य उद्देश या प्लॅटफॉर्मचा आहे. मित्रांनो, लग्न जुळत नाहीत, अपेक्षा वाढल्या, ह्या गोष्टी वारंवार चर्चेला येतात आणि आपण सातत्यानं त्याविषयी बोलत असतो. मात्र यावर काही उपाययोजना काय असू शकतात यावर कोणी फारसं बोलताना दिसत नाही. आणि अशा स्थितीमध्ये मग आपण ही अपेक्षेचं जे आपलं काही गाडगा आहे तर ते कुठपर्यंत ताणलं पाहिजे हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे. हा खरं तर ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्याला लग्न करायचं नाही करायचं. मात्र यातून जी काही एक समाजामध्ये नवीन मानसिकता जन्म घेत आहे तर ती आपल्या भविष्याच्या दृष्टीनं अतिशय भयावह, भयंकर आहे. याच्यामधून जी काही सिद्धता आणि साध्यता पुढे येत आहे तर ती अतिशय विकृत स्वरूपाची आहे. काही गोष्टींचं प्रस्थ वाढत आहे समाजामध्ये. शिक्षणाच्या नावाखाली तुमची आमची मुलं मोठ्या शहरामध्ये शिक्षणासाठी जातात आणि अशा स्थितीमध्ये घरच्यांना वाटतं, आईवडिलांना वाटतं की आपली मुले तिकडे कुठेतरी शिक्षण घेत आहेत. मात्र त्याच्यातली काही मुलं ही या वातावरणाच्या बहकाव्यात येतात आणि मग त्यातली सगळीच्या सगळीच मुलं म्हणता येणार नाही, पण त्याच्यातली 1-2% मग ती कुठेतरी त्या बहकाव्यात येऊन मग कुठेतरी वाईट मार्गाला, कुसंगतीला लागतात. बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या समाजाने अशा घटनांपासून, म्हणजे काही घटना आपल्या सातत्यानं वाचनात येत असतात आणि किंवा पाहण्यात येत असतात. मग या घटनांपासून जसं म्हणतात की पुढच्याला ठेचा आणि मागचा शहाणा, तर त्यातून आपण काहीतरी बोध घेतला पाहिजे आणि बोध घेत ह्या गोष्टी पुन्हा अशा घडणार नाहीत यावर काय उपाययोजना करता येईल यावर विचार करणं गरजेचं आहे. 3-4 महिन्याच्या आधीच्या एक नागपूरची बातमी आहे. नीटच्या क्लासेससाठी गेलेली मुलगी तुम्ही या सगळ्यांनी वाचली असेल ती वर्तमानपत्रामध्ये किंवा टीव्हीवर सुद्धा पाहिली असेल की नीटच्या क्लासेससाठी गेलेली मुलगी तिथं नीटच्या क्लासचे शिक्षणाचे धडे घेत असताना ती तिच्या मित्रासोबत लॉजवर सापडली. चाकू घेऊन ती तिच्या प्रियकराच्या मागे लागली आणि त्या ठिकाणी पोलिसांना बोलवलं गेलं आणि नंतर पोलीस तपासामध्ये अशा गोष्टी लक्षात आल्या की त्या मुलीजवळ चाकू कुठून आला, त्या लॉजमध्ये, त्या हॉटेलवर ते गेले कसे. त्यानंतर तिनं जे काही मादक द्रव्य घेतलं होतं तर ते अशा आमच्या शाळकरी मुलांना उपलब्ध कुठून होतं, यावर भाष्य करण्यासाठी, विचार करण्यासाठी आमच्या राजकारणी लोकांकडे वेळ नाही आणि आपण त्यांच्याच नादाला लागतो, त्यांचंच कौतुक करतो, त्यांचाच मोठेपणा करतो, वेगवेगळ्या त्यांच्यासाठी आपण आपल्या एनर्जी खर्ची घालतो. मात्र ही तुमची आमची पिढी बिघडवण्यासाठी ही लोक तत्पर आहेत. त्यांना तुमचं आमचं काही घेणं देणं नाही. ऐनतेन प्रकारे तुम्हाला आम्हाला गुलाम बनवून तुमचं आमचं शोषण करायचं, तो आपला या प्लॅटफॉर्मचा विषय नाहीये. मात्र अशा गोष्टींपासून आपण समज घेणं, बोध घेणं गरजेचं आहे. आणि अशा स्थितीमध्ये मग लग्न नेमकं कुठल्या वयामध्ये केलं पाहिजे यावरही विचार होणं गरजेचं आहे. साधारणतः 10 वर्षापूर्वी 20 वर्षाच्या आत मुलामुलीचं लग्न केलं जायचं. नंतर बालविवाह प्रतिबंधक कायदा आला. मग तुमच्या आमच्या मुली शिक्षणासाठी बाहेर पडू लागल्या, 12वीपर्यंत शिकू लागल्या, नंतर ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट होऊ लागल्या. अशा स्थितीमध्ये नोकरीसाठी स्पर्धा परीक्षांची तयारी करू लागल्या, कुठेतरी नोकरी करू लागल्या आणि सगळ्या गोष्टी सेटल झाल्याच्या नंतर मग लग्न करायला हरकत नसावी. मात्र मनासारखं स्थळ भेटत नाही. पूर्वी मुलामुलींची लग्न व्हायची, आता ती मुलामुलींची होत नाहीत. त्यांच्या एज्युकेशनमध्ये होतात, प्रोफेशनमध्ये होतात, सामाजिक तुमच्या स्थितीमध्ये होतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना मग याच्यामध्ये कुठेतरी अपेक्षांची विसंगती निर्माण होते आणि अडथळे निर्माण होतात आणि मग लग्न जुळण्यासाठी कुठेतरी अडचणी निर्माण होतात. दुसरा एक विषय असा होतो की काही दिवसांपूर्वी आमच्याकडे एक बायोडाटा आला. त्या मुलीच्या वडिलांनी फोन केला की तुम्ही लग्न जुळतात, आमच्या मुलीसाठी सुद्धा एक स्थळ पहा. मुलगी IT engineer आहे, जवळपास 18 लाखाचं तिचं पॅकेज आहे पुण्याला, 1.5 लाख रुपये प्रति महिना ती कमवते आणि अशा स्थितीमध्ये तिच्यासाठी स्थळ हवं होतं. स्थळ कसं पाहिजे तर त्याच तोडीचा नवरदेव असला पाहिजे, त्याचं सुद्धा लाख 1.5 लाखाचं पॅकेज असलं पाहिजे. म्हणजे महिन्याला दोघांनी मिळून ते 3 लाख रुपये कमावणार. माणसाच्या गरजा कधीही पूर्ण होत नाहीत आणि सुखाचं मूल्यमापन हे पैशातच होतं का किंवा मोठ्या संपत्तीतच होतं का हे आपल्याला पहिल्यांदा ठरवता आलं पाहिजे. म्हणजे याचा अर्थ असा नाही की बाबा 7 मजली बिल्डिंगमध्ये जे लोक राहतात ते खूप सुखी आहेत आणि झोपड्यात राहणारे खूप दुःखी आहेत असं नाही. आर्थिक अडचणी ह्या सगळ्यांना सारख्याच असतात. बरीच इंजिनियर झालेली लोक किंवा श्रीमंत लोक वेगवेगळ्या ताणतणावाखाली आत्महत्या करत आहेत, आत्महत्यांच्या घटना घडत आहेत. आणि मग ह्या गोष्टी आपल्याला समजून घेता आल्या पाहिजे, ठरवता आल्या पाहिजे. आणि मग हे स्थळ शोधत असताना, पाहत असताना त्याच्यामध्ये गंमत अशी की त्या मुलीचं वय 38 वर्ष, म्हणजे साधारणतः ती 24व्या, 25व्या, 26व्या वर्षी नोकरीला लागली असेल किंवा 30व्या वर्षी लागली असेल. मग मधला जो 8 वर्षाचा काळ आहे तो कशामध्ये घालवला? आणि मग हा प्रश्न यातून निर्माण होतो की 35शी नंतर, 38शी नंतर, 40शी नंतर जर आम्ही लग्न करणार असू तर मग संसार कधी करायचा, मुलाबाळांचं सुख कधी बघायचं? 40शी नंतर बहुतांश लोकांना वेगवेगळे आजार ग्रासत असतात, बीपी होते, शुगर होते, वेगवेगळे गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. आणि मग त्याच्यामध्ये स्त्रियांचं बरंच मेन्स्ट्रल सायकलचा प्रॉब्लेम असतो, मासिक पाळी काहींची गेलेली असते आणि मग अशा स्थितीमध्ये गर्भधारणा होईल की नाही हा एक प्रश्न निर्माण होतो. त्या सगळ्या गोष्टींचा आपण समाजानं सारासार विचार करणं गरजेचं आहे. आणि मग अशा गोष्टींमध्ये बऱ्याचदा आमची मुलं मुली शिकलेली आहेत, आमच्या स्त्रिया सुद्धा आता चुली आणि मुली परते मर्यादित न राहता निर्णय प्रक्रियेमध्ये <coughs> भाग घेत आहेत. आणि अशा स्थितीमध्ये मग एखादं स्थळ जर सांगून आलं तर बाप हो म्हणतो, आई नाही म्हणती, बाप आणि आई हो म्हणते तर मुलगी नाही म्हणते, अशाही घटना घडत आहेत. तर यावर कुठेतरी प्रतिबंध होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.